नमस्कार, मी SR PAWAR आणि माझ्या चॅनलचं नावसुद्धा SR PAWAR आहे. आपल्यापैकी जे जे लोक माझ्या आत्ता व्हिडिओवरती आहेत आणि व्हिडिओ पाहत आहेत त्या सगळ्यांचं मी सहर्ष स्वागत करतो आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करतो. अर्थात आजचा जो विषय आहे त्याचं जे थंबनेल आहे ते आपण बघितलेलं आहे. त्याचबरोबर व्हिडिओ कुठल्या विषयावरती असणार आहे हे सुद्धा आपण आत्ता बघितलेलं आहे. आणि जास्तीचा वेळ न लावता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. आजचा विषय अर्थात तोच आहे, ज्ञानराधा, ज्ञानराधा पतसंस्था. त्याचबरोबर त्याचे जे अध्यक्ष आहेत ते सुरेशराव कुटे, त्यांच्या पत्नी अर्चनाजी कुटे, त्यांचं संचालक मंडळ, ज्ञानराधा पतसंस्थेमध्ये लोकांचे गुंतलेले पैसे, लोकांना लागलेली काळजी, झालेल्या पोलीस केसेस, न्यायालयात ज्या केसेस दाखल झाल्या, न्यायालयाचे प्रकरण चाललं ते प्रकरण, त्यानंतर कुटेंचा मिळालेला PCR, त्याचबरोबर कुटेंना पुन्हा एकदा मिळालेली पोलीस कोठडी आणि आत्ता कुटे आत्ता पोलिसांच्या ताब्यात आजही आहेत, अशा पद्धतीची माहिती आपल्यापर्यंत आलेली आहे. परंतु या पलीकडेही जाऊन एक पत्र आलेलं आहे, जे पत्र खरं म्हणजे बीडची जी मुख्य शाखा आहे ज्ञानराधाची, त्या शाखेच्या प्रमुखांनी ते एका शाखेला म्हणजे परळीच्या शाखेला लिहिलेलं पत्र, पैसे वाटपाबाबतचं पत्र, याबाबतची न्यूज सगळ्यात अगोदर जर कुठल्या यूट्यूब चॅनलने दिली असेल तर ती आपलं चॅनल होतं, ज्याचं नाव होतं SR PAWAR, जे माझ्याच नावाने आहे. आणि याच यूट्यूब चॅनलवरती मी ही न्यूज दिलेली होती. खरं म्हणजे त्याला हजारो लोकांनी तो व्हिडिओ पाहिला, लाईक्स केलं, खूप त्याला लाईक आल्या, 500-600 लाईक, 10,000 लोकांनीच फक्त पाहून जर आलेले असतील तर ही फार खूप मोठी गोष्ट आहे. ज्यांनी ज्यांनी व्हिडिओ पाहिला आणि ज्यांनी लाईक केलं त्यांचे मी जाहीर आभार या व्हिडिओच्या माध्यमातून मानतो. त्याचबरोबर आज मी आपल्यासमोर आलेलो आहे ते जे पत्र व्हायरल झालं, जे पत्र समोर आलं, जे पत्र घेऊन मी ज्यावरती व्हिडिओ बनवला तेच पत्र मी आत्ता आपल्यासमोर मांडणार आहे आणि याच्यामधले डिटेल्स मी आपल्यासमोर मांडणार आहे, त्याचं विश्लेषण मी थोडक्यामध्ये करणार आहे. आपण ते पत्र आता या डिस्प्लेवरती येईल, ते आपण बघून घेऊया. तर आपण बघू शकता की पत्राच्या सुरुवातीला की या ठिकाणी आपल्याला दिसत आहे, सुरुवातीला दिनांक दिसत आहे किंवा वरती सगळ्यात अगोदर ज्ञानराधा त्यांची पतसंस्था आहे, त्याचं नाव, त्याचा लोगो आणि त्यांचा संपूर्ण पत्ता आपल्याला वरती दिसत आहे. त्यानंतर खाली जर आपण बघितलं तर दिनांक आहे 19 जून 2024 आपल्याला स्पष्टपणे दिसत आहे. प्रति म्हणजे हे जे पत्र आहे किंवा हा जो आदेश आहे तो कुणाला लिहिलेला आहे ते यामध्ये आपल्याला स्पष्ट दिसत आहे. प्रति आदरणीय ठेवीदार खातेदार, ज्ञानराधा मल्टीस्टेट cooperative credit society limited, Beed शाखा परळी. म्हणजे परळीच्या शाखेचे जे ठेवीदार आहेत आणि जे खातेदार आहेत त्यांना उद्देशून हे पत्र लिहिलेलं आहे. आणि त्याच्या खाली जर आपण बघितलं तर त्याच्या खाली विषय आहे आणि विषय असा आहे की दिनांक 30 जून 2024 पासून ज्ञानराधा मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीच्या ठेवीदारांना ठेवी परतावा प्रक्रिया बँक RTGSद्वारे सुरू करत आहोत, कृपया सहकार्य करण्याबाबत. अशा पद्धतीचा हा विषय आहे. मग त्यामध्ये तारीखही दिलेली आहे, पैसे कशा पद्धतीने वाटप केले जाणार आहेत तेही दिलेलं आहे, जे आपण आत्ता डिस्प्लेवरती पाहत आहात. त्यातला खालचा जो पॅरेग्राफ आहे तो आत्ता आपण वाचणार आहोत. <clears throat> महोदय, ज्ञानराधा मल्टीस्टेट cooperative credit society limited Beed आणि कुटे समूह आपल्याला या पत्राद्वारे औपचारिकरित्या सूचित करत आहे की आम्ही ज्ञानराधा मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटीतील ठेवीदारांच्या समस्याबद्दल सहानुभूतीपूर्वक दृष्टिकोन ठेवून त्यांच्या ठेवी परत करण्यासाठी आर्थिक तरतूद करत होतो. सर्व हितचिंतकाच्या आशीर्वादाने या अथक प्रयत्नांना यश आले असून दिनांक 30 जून 2024 पासून सर्व ठेवीदारांना ठेवी परत करण्याची प्रक्रिया बँक RTGSद्वारे सुरू करण्यासाठी ज्ञानराधा मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी आणि कुटे ग्रुप पूर्णपणे तयार आहे. अशा पद्धतीचा हा पॅरेग्राफ होता. त्यानंतर पुढील पॅरेग्राफ आपण डिस्प्लेवर येतो आहे, तो मी आता वाचत आहे. आम्ही आमच्या ठेवीदारांना आश्वस्त करू इच्छितो की ज्ञानराधा मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी आणि कुटे समूह आजही आपल्या वचनाप्रती समर्पित आहे. या आव्हानात्मक काळातील संकटावर मात करून तावून सुलाखून बाहेर निघण्याचा आमचा दृढ निश्चय कायम आहे. आमच्या ठेवीदारांनी आमच्यावर ठेवलेला विश्वास पुन्हा प्राप्त करण्यासाठी आणि आमची विश्वासार्हता कायम ठेवण्यासाठी आम्ही पूर्णपणे वचनबद्ध आहोत. अशा पद्धतीचा हा पॅरेग्राफ आहे. त्या पुढील आता थोडा शेवटचा एक पॅरेग्राफ शिल्लक आहे, तो मी आता वाचत आहे. ठेवी परतावा प्रक्रिया सुरू करण्याच्या उद्देशाने आम्ही जो प्रवास केलेला आहे तो अनेक अशक्य आव्हानांनी भरलेला होता. तथापि तुमचा आमच्यावरील विश्वास आणि पाठिंब्याने आम्ही हे आव्हान पार करू शकलो. या कठीण काळात आम्हाला आपले सहकार्य व आशीर्वाद लाभले. असेच आपले सहकार्य व आशीर्वाद या पुढेही राहील अशी आशा व्यक्त करतो. आपले मनपूर्वक आभार. आता एवढं बघितल्यानंतर आपण शेवटी नेमकं सही कोणाची आहे ते आपण चेक करणार आहोत. तर सही आपल्या डिस्प्लेवरती आत्ता दिसत आहे. एक शिक्का मारलेला आहे. त्या शिक्क्यामध्ये तो शिक्का काय आहे तर ज्ञानराधा मल्टी स्टेट cooperative society limited Beed त्याचा रजिस्ट्रेशन नंबरमध्ये लिहिलेला आहे आणि त्याचबरोबर पुढे सही आहे आणि सहीच्या खाली लिहिलेलं आहे ऑफिसर हेड ऑफिस बीड. अशा पद्धतीचं हे खाली शिक्का आणि सही आणि जे ज्ञानराधाचं जे लेटर हेड आहे त्या लेटरवरती हे संपूर्ण आदेश हा दिलेला आहे, तो आत्ता आपण बघितलेला आहे. आणि याचा अर्थ असा आहे की या लेटरनुसार तरी आपण असं म्हणू शकतो की 30 तारखेला सुरेशराव कुटे यांची जी पतसंस्था आहे ज्ञानराधा पतसंस्था, जे परळी शाखेच्या ठेवीदारांना आणि जे खातेदार आहेत त्यांना उद्देशून हे लेटर लिहिलेलं आहे आणि त्यांना आश्वस्त करण्याचा प्रयत्न केलेला आहे की 30 जून 2024 या दिवशी आम्ही पैसे वाटपाला सुरुवात करत आहोत. कशा पद्धतीनं करत आहोत तर RTGS पद्धतीने करत आहोत. आता हे लेटर किती खरं किती खोटं हे आपल्याला येणारा काळ सांगणार आहे किंवा येणाऱ्या काळामध्ये ते सिद्ध होणार आहे. 30 तारखेला प्रत्यक्ष सुरुवात झाली तर असं समजूया की हे लेटर खरं आहे, कुटेंनी जो शब्द दिला आहे तोही मग खरा होऊन जाईल. आणि जर आत्तापर्यंत कुटेंवरती आता जनतेचा म्हणजे ठेवीदारांचा जो विश्वास होता त्याला मधल्या काही काळामध्ये अर्थात तडा गेलेला आहे, कारण कुटेंकडून किंवा कुटेंच्या पतसंस्थेकडून किंवा कुटेंच्या जवळच्या काही लोकांकडून, बँकांच्या संचालक मंडळांकडून ज्या तारखा आत्तापर्यंत दिल्या गेल्या त्या तारखा पाळल्या गेलेल्या नाहीत, त्या तारखेला प्रत्यक्ष सुरुवात वाटपाला सुरुवात झालेली नाही हे सुद्धा आपण जाणता. त्यामुळे आजची ही तारीख आहे तर ही किती खरी आणि किती खोटी जेव्हा ते 30 तारखेलाच कळणार आहे आणि 30 तारखेला जर प्रत्यक्ष वाटपाला सुरुवात जर झाली तर मग हे लेटर खरं किंवा हे खरं करण्याचा त्यांनी प्रामाणिक प्रयत्न केला होता असं आपण म्हणूया. हे येणारा काळ सांगेल, त्यासाठी आपल्याला खरं तर 30 तारखेपर्यंत वाट पाहावी लागेल. आशा करूया की 30 तारखेपर्यंत आपण सर्वजण वाट पाहू, 30 जूनला प्रत्यक्ष परिस्थिती पाहू. त्यापूर्वीही जर काही अपडेट्स आल्या तर ते आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा 100% प्रयत्न होईल. <clears throat> तशा अपडेट्स घेण्याचा माझा निश्चितपणे आतून प्रयत्न आहे किंवा जिथून जिथून उपलब्ध होईल त्या ठिकाणाहून माझा हे सगळ्या अपडेट्स उपलब्ध करून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न माझा चालू आहे. त्यामुळे आपण या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर माझी विनंती आहे की कृपया या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून याबाबतच्या सगळ्याच्या सगळ्या अपडेट्स सगळ्यात अगोदर देण्याचा माझा हा प्रयत्न आहे आणि त्या सगळ्या अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोच केल्या जातील. त्यासाठी मी पुन्हा पुन्हा विनंती करत आहे की अशा पद्धतीची एकही अपडेट जर चुकू द्यायची नसेल तर या चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल. या चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पाठवा, जेणेकरून जे ठेवीदार चिंतेत आहेत, काळजीत आहेत त्यांच्यापर्यंत योग्य माहिती जाण्यासाठी मदत होईल. तेव्हा कृपया या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा. एवढंच सांगतो आणि थांबतो. जय हिंद.